महत्त्वाचे Current Affairs प्रश्न. प्रश्न 1. नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशनतर्फे जीवनगौरव पुरस्कारानं कोणाला सन्मानित करण्यात आले? ए. अमोल पालेकर, बी. नाना पाटेकर, सी. आशा भोसले, डी. शबाना आझमी. उत्तर ए. अमोल पालेकर. प्रश्न 2. गीतांजली श्री यांच्या कोणत्या पुस्तकाला पेन ट्रान्सलेट्स पुरस्कार मिळाला आहे? A. Tomb of Sand, B. Once Elephants Lived Here, C. The Blue Umbrella, D. A House for Mister Biswas. Uttar B. Once Elephants Lived Here. प्रश्न 3. जागतिक निसर्ग संवर्धन दिन कधी साजरा केला जातो? ए. 5 जून, बी. 22 एप्रिल, सी. 28 जुलै, डी. 16 सप्टेंबर. उत्तर सी. 28 जुलै. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.